SINDHU सिंधू.
वाह, अप्रतिम उत्तम जेवण होतं. हं, मी म्हणतो हे असं जेवण सासऱ्याला वाढायला लाज कशी वाटत नाही तुला? हं? आपण माहेरी जाऊन पंचपक्वान्न जेवून आलीस आणि इथे आमच्या ताटात शिळपाक.
घरात जेवण बनवायला काही साहित्य नव्हतं, त्याला मी तरी काय करू?
हो का? वा, कारण सांगायची असली की जीभ कशी चुरू चुरू चालते. बरोबरच आहे, खाण तशी माती. तुझे तीर्थरूप येऊन गेले निमंत्रणाला, फुकटचे सल्लेही देऊन गेले आम्हाला. आपण ऐश्वर्य सांभाळलं असतं तर ही वेळ आली नसती म्हणत होते. रामा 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 रामा, कोणाकोणाकडून ऐकावं लागणारे एक तो परमेश्वर जाणे.
सत्य तेच आहे ना, पण चुकीचं बोलत नव्हते ते. आहे ते राखलं असतं तर यांना अशी फिरस्तीची नोकरी करावी लागली नसती.
उलट उत्तर देऊ नकोस. माहितीये मला, सारखी माहेरी जातेस ना म्हणून हे सगळं बोलणं सुचतं तुला. शेफारली आहेस तू. थांब, तुझी सगळी थेरं सांगतो आता त्या दामोदरला.
तुम्ही कशाला? हे आले ना की मीच सगळं सांगणार आहे त्यांना.
राम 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 राम.
आई परत बोलले ना आजोबा तुला?
आई, आपण तिकडून इकडे परत का आलो? आपण तिकडेच राहायला पाहिजे. चल आत्ताच जाऊया. उद्या देवव्रताची सोडमुंज आहे, त्याच्या आधी आपल्याला जायला हवं.
अशी कशी होईल सोडमुंज? अरे सोडमुंजीला मामा लागतो की नाही? देवव्रताला तर सख्खा मामाच नाही. आणि तुला आठवतंय त्याच्या मुंजीच्या वेळी आपले बाबाच त्याचे मामा झाले होते? त्यामुळे तुमचे बाबा येत नाहीत ना तोपर्यंत त्याची सोडमुंज काही होणार नाही हो.
मग आपण कधी जायचं?
आता रात्र झाली की नाही बाळा, आपण ना सकाळी जाऊया. जा बरं झोपा आता, चला.
तर देवव्रता, धर्मशास्त्रानुसार मनुष्यासाठी जे सोळा अत्यंत महत्वाचे संस्कार आहेत त्यातील हा समावर्तन अर्थात सोडमुंजीचा महत्वाचा संस्कार आज इथे पार पडला आहे. तुझे गुरु अर्थात माझ्या साक्षीनं तू गृहस्थाश्रम स्वीकारण्यात पात्र झालेला. तू आता एकदा उभा राहून तुझ्या गुरुचा आशीर्वाद घे कसा.
अरे
काकू, मगासपासनं सातव्यांदा सुटलं ते धोतर.
सोनबाई थांबा जरा, हे तुमचे लाड आहेत त्यामुळे हा असा बालिश वागतोय. हो, आज लग्नाला उभा आहे हा आणि अजूनही काकूच्या पदराआड लपतोय. देवव्रता, कुणीही तुझ्या मदतीला येणार नाही. खोचून घेते धोतर.
नका करू मदत, माझं काय, सगळे तुम्हालाच म्हणतील बघा यांच्या नातवाचं धोतर सुटलं.
देवव्रता घे आणि जा.
अरे जा, अरे देवव्रता जा, म्हणजे आता तू रुसून पळून जायचंस आणि हे तुझे मामा आहेत ना, हे तुला समजावायला येतील.
का?
तू त्यांना सांगायचंस, तुम्ही जर माझं लग्न लावून दिलं नाहीत तर मी जातो पळून.
हम्म.
मग ते तुला म्हणतील की मी माझी मुलगी तुला देतो, पण पळून जाऊ नकोस.
पण मी कुठे रुसलोय? माझा विवाह सिंधूशीच होणार आहे की.
देवव्रता, गुरुजी सांगतायत ते गुमान ऐकायचं. अजून एक जरी प्रश्न विचारलास ना तर हे लग्न लावून देणार नाही मी. हा.
नाही नाही नको मामा, जर का माझं लग्न करून नाही दिलं ना तर मी पळून जाईन.
अहो थांबा देवव्रतराव, अहो देवव्रतराव थांबा.
पळाला.
देवव्रतराव, अहो अहो थांबा, अहो देवव्रतराव, अहो ऐका तर खरं.
माझं लग्न लावून देणार असाल तरच येईन.
माझी मुलगी लग्नाची आहे, हवं तर तिचं लग्न तुमच्याशी लावून देतो, मग तर याल ना. चला चला जावी बापा, अहो उशीर होतोय, चला पटकन.
अरे देवव्रता, तू बाहेर कसा? आणि हे काय चाललंय?
काय म्हणजे माझी सोड म्हणजे.
आणि अरे सोडमुंज व्हायला तुझे मामा कुठे आहेत?
मामा, हे काय माझे मामा? यांच्या मुलीशीच माझा विवाह होणार आहे.
चला चला जावी बापा, अहो उशीर होतोय, चला चल बाळा.
आई, तू तर म्हणाली होतीस की बाबा येईपर्यंत देवव्रताची सोडमुंज होणार नाही, मग आता तर सोडमुंज झाली, मामा बदलला त्याचा.